मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector NA 2 BHK luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623.
श्री साईबाबांवर देशविदेशातील लाखो भाविकांची अढळ श्रद्धा आहे. भाविक भक्तिभावानं साईबाबांच्या चरणी मनोभावे दान अर्पण करत असतात. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी हरियाणा राज्यातील फरीदाबाद येथील साईभक्त श्री प्रदीप मोहंती व सौ प्रतिमा मोहंती यांनी साईबाबांच्या चरणी 655 ग्राम वजनाचा आकर्षक नक्षीकाम असलेला सुवर्ण हिरे जडित मुकुट अर्पण केला. हा मुकुट श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. सदर मुकुटाची अंदाजे किंमत सुमारे 80 लाख रुपये आहे. यामध्ये अंदाजे 585 ग्राम शुद्ध सोनं, सुमारे 153 कॅरेटचे मौल्यवान हिरे आहेत. या प्रसंगी श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर यांनी दानशूर साईभक्त श्री प्रदीप मोहंती व सौ प्रतिमा मोहंती यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानले.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.